बर झालं हो अंजनीबाई तुम्ही आल्या तर घरी मायावाल्या. लयच एकटं एकटं कसं तरी लागून राहिलं होतं. हा चंदीच्या घरी बसली होती थोडीशी, मग ते गेली सांगाले हा गंगान ते. तर मी म्हटलं मी काय करू बाई बसून, खेळवलं खेळवलं माझ्या नातीने आणि चालली आली घरी. आता म्हटलं थोडीशी शेंगा तरी काढावं संध्याकाळच्या भाजीसाठी. भाजीला शेंगाही नाही होत्या हो, मी वावरात नाही गेली ना काही नाही बिचारे. सुरेशच्या बाबाने म्हटलं आण जाऊ थोडेसे, तर आणल्या मग त्यानं हा दोन भाजीच्या.
कायच्या दोन भाजीच्या आणल्या? चांगल्या आणल्या ना. माया तर घरी थाय नाही बाई, वांगे सोले बनवीन म्हटलं थोडसे तर देजो ना हो थोडशा. आ उलिशात देजो, जास्त नको देऊ लागेस निर्मला, थोडशा देजो ना मले.
हा लागन तर घेऊन जा थोड्याशा, काय वांगे तर टाका दिले पाहिजे ना, घेऊन जा मग. होते थोड्याशा मोठक भर नेलंय तरी काय आता शेंगा शेंगा आहे, तोडाची मेहनत आहे फक्त. मी गेलीच नाही, सकाळी जाईन म्हणलं तर मग. आणि सूरजच्या बाबांना सकाळी तिकडे गेलते ना पाण्यावर पाहिले तर आणले मग थोड्याशा तोडून. सोले भात बनवीन म्हटलं म्हणून एवढे सोले काढले सोले भातासाठी. पण हे सूरजचे बाबा खातही नाही हो, त्याले तर भात बिलकुल जमतच नाही बिचार. त्याच्यासाठी दोन पोळ्या टाका लागत आणि सोले चटणी द्या लागन करून. आमच्या दोघांसाठी मलाही आवडते बाबा सोले भात, आणि सूरज तर खूपच मस्त खाते सोले भात.
अमाय माया घरच्या माणसाले तर बस व भात म्हणलं का नाकालेच डसते बाप्पा. आ पण मी बनवतो बाई माया एकटीसाठी, मग नाही खात तर काय करू? आ काहीपर्यंत त्याच्याच मनानं त्याच्याच मतानं, आणि मी मायावाली इच्छा मारू बाप्पा. मला आवडते बाप्पा सोले भात, मी करतो आणि खातो, काय करू मग?
अव हे सोले निघते तेव्हाच खायला भेटते व. आणि ह्या भाज्या कमी मस्त होते हो या सोल्याच्या वरणासोबत जेवण आहे का नाही. सोले भात, वांगे सोले तर कोबी सोले, नुसते सोलेच सोले सगळ्याच गोष्टी. <laughs> खाऊ खाऊ मग बरं होते. आणि जेवण असली म्हणजे आठवण येते मग सोल्याची, असं वाटते कधी निघते बाई कधी निघते बाई तुरीचे सोले नाही. आणि मस्त वाटते पण खरंच जेवण होते ती ह्या घाती चांगलं.
आहे ना. <laughs> वावरातही बी डब्यावर निसते सोले, कोणाचे वांगे सोले राहील तर कोणाचे कोबी सोले राहील तर कोणाची सोल्याची चटणीच राहील, हा तर कोणी हरभऱ्याच्या भाजीतही सोले टाकते तर मेथीच्या भाजीतही सोले टाकते. हा आणि कशी बनव बाई चांगलीच लागते हो सोल्याची भाजी, आहे का नाही?
बसा अंजनी बाई चाय मांडतो. हा आता सूरजचे बाबा ये, बसा, पाच तर वाजूनच गेले.
नाही व निर्मलाबाई, जातो ना घरी, जातो ना बिचारे. आ अरुणचे बाबा येन ना तर म्हणून माई बायको निसती गाय पसरायते म्हणून. आ पहिलेच तर माय मा नावानं बोमलते बिचारी निसता. आ म्हणते कुठं गेली होती व अंजनी, अय अंजनी कुठं गेलती व अंजनी, अशीच म्हणते बिचारे. मग असाच म्हणते माया घरचा माणूस. चल बापा जातो, चाय माय राहू दे, कालच पेलती राहू दे. दोन चार काड्या नेतो बापा आणि कचरा नेतो थोडशा बारीकवाला, हा बारीक काड्याचा. आणि चूलमिल पेटवा लागन, एका इकडं चाय मांडतो आणि एका इकडं त्या माणसासाठी पा हातपाय धुवाले पाणी गरम पाहिजे बापा. ह्या दिवसाचं थंड्याचं थंडी लय लय लागते बापा, मला वारा सुटते थंडीचा. पाय पाय मला पाहून थांबली आता ते. हा मी दिसली तर लगेच थांबली ते, नाही तर नेत होती दोन चार जोया डेया उचलून माझ्या घरच्या.
आ कायच बायको आहे बाई हे चोट्टी, लयच चोट्टी आहे ही बायको. आ काय करू का या बाईचं? तू तर क- शेंगा आणायला गेलती ना हो गंगे, आ इकडं काय करून राहिली व? मी दिसल्याबरोबर थांबली तिथं. आ माय काड्या गिड्या न्यायचा इरादा आहे का काय तू याला?
तेवढेच काम आहे का हो मला? आ अंजनी बाई, तुम्हाला कधी दिसली हो मी तुमच्या काड्या नेतानी? मागाई तुम्ही माझ्यासोबत भांडण केलं काड्यासाठी आणि आताही पाहिलं नाही ना काही नाही ना, आताही म्हणून राहिल्या निसत्या काड्या नेतं काय, माझ्या काड्या नेते काय? स्वप्न गिप्न पडते का जी तुम्हाला? हा मीच दिसतो का त्या स्वप्नात? हा जागे होईना.
एवढी नको बोलू मले, एवढं बोलायचं ते कामच काय आहे? मायावाडीत कायले घुसली मग तू? आ कायले घुसली, कोणतं काम आहे ते मायावाडीत? आ
अहो अंजनीबाई, मला तुम्हाला एक गोष्ट सांगायची होती म्हणून आली मी तुमच्या वा वाडीत, नाही तर मला कोणतं काम होतं तुमच्या वाडीत यायचं? हा जवा तवा पाहिलं माया काड्या आणि जवा तवा पाहिलं माया काड्या, नुसत्या काड्यासाठी मरमर मरमर करता बापा. हा काड्याचं काय करते, काड्याचं तर काय माहित.
बाप्पा अशी कोणती गोष्ट आहे वा? पासल्या पायरी आली मला सांगाली, उद्या सकाळी सोय सांगते, आता सांगितलं पाहिजे काही जरुरी आहे का?
तुम्ही दिसल्या मले म्हणून, आता दिसल्यात तुम्ही वाडीत म्हणून तुमच्या वाडीत आली मी बोलासाठी तुमच्यासोबत. अहो चंदी, आपली चंदी नाही का, चंदी ग्रामसेवकासोबत आहे जी. हा अंजनीबाई, मी आज खूप पाहिलं तिले स्वतः. मग चंदीले हा मस्त गयाले गये मिळून राहिले होते दोघे जण एकदम जवळ.
आमा बाई काय बोलून राहिली हो तू गंगे? त्या जिभेला काही हाडगीड आहे का नाही? कोणाची बदनामी करतं बिचारे काही बी. हा ते चंदीले की माहीत पडलं ना तर झोड पण तुले धरून चांगली. हा काही बी बोलत. हा अहो ते मजा की ना म्हणते हो भाऊजी भाऊजी भाऊजी, आणि तो बी चांगला बोलते हा तिच्यासोबत. हा म्हणून काही तिच्यावर काही आता असं आड घालतं का बिचारे? हा चांगली बाई आहे ना ते, काय रे तरी अशी हम्म, अफवा फैलतं तिच्याविषयी तर तुला काही लाजगीज वाटते का नाही? हा त्या बाईची बदनामी करायच्या वेळेस हो व?
मला वाटलंच, मला वाटलंच तुम्ही अशा म्हणान म्हणून. मग अहो मी ना खूप पाहिलं, मी स्वतः पाहिलं बिचारे व्हा. आ मी का नाही माहिती आहे का तिच्यासोबत नाही का शेंगाले गेली आणि तिले काय म्हटलं, मी म्हटलं सु सुले जातो म्हटलं, लगविले लगविल जातो म्हटलं, तर तिनं मला का नाही पांदीकड जाय म्हणे पांदीकड, आणि तिकडं पाठवून दिलं झाडाच्या आडपं, आणि मस्त का नाही दोघही जण मस्त गडे मिळून राहिले. आ ग्रामसेवक कुठून आला म्हणतो मग मी, मी गेल्याबरोबरच ग्रामसेवक कसा काय आला? आ आणि मी तिकडून येताना पा ये आली ना तर मला दोघंही मस्त का नाही असे गड्याला गडे मिळून राहिले. आणि ग्रामसेवकचं माझ्याकडे लक्ष गेलं तो काय म्हणते, मग मग माकडं चावला का तुम्हाला म्हणते बाई, म्हणते चंदाबाई माकडं चावला बैयास. आ बैयास का नाही त्यानं इशारा केला चंदीले, आणि चंदीनं मला पाहिल्याबरोबर का नाही हसून राहिली. माय बाई पाहिजो म्हणते माकोडे, इथं लय माकोडे आहे हो म्हणते, पाहिजो पाहिजो म्हणते गंगे अशी म्हणे. मग
अहो गंगे कोणावर असं आड नाही घ्यावं. हा काय आड घेऊन राहिली हो तू गंगे? हा ते खरंच पाहिलं काय तू ना त्याले? हा खरंच पाहिलं का तू ना? खरंच गडे मिळून राहिले होते का ते?
आमाय मी आतापर्यंत नाही म्हणलं जी कधी, आतापर्यंत म्हणलं काय मी, तुम्ही सांगा बरं. आणि आताच कोण म्हणून राहिली? आजी मला खरंच दिसले ना ते दोघे जण, एकमेकाचा हात पकडून एकमेकाच्या याच्यात दोघही जण दिसले मले. म्हणून मी तुम्हाला सांगू राहिली बापा, जा तुम्हाला यकीन करायचं असेल तर करा माझ्यावर, ना नाही करायचं असेल तर नका करू बापा. हा चालली मी घरी. झालं का हो जेवण वा बबिता? ती ननद गिनद नाही आली का हो फिरायला तुझ्यासोबत? नाही व, ते कुठं येते हो बापा, झोपली मस्त, जेवली न टर्र झोपली ते. हा मग एक काम नाही करू लागत बाई, आली तर आता तीन चार दिवस झाले एक काम नाही करू लागत. जाऊ दे बापा, मी काही म्हणत नाही. केलं बाई, कढी बनवली, वरण भात बनवला, कढी बनवली, आलू वांग्याची भाजी बनवली, हा पोळ्या बनवल्या आणि जेवलो. माय झालं आता थोडंसं फिरावं म्हटलं. हा आता घरी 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 हाव तर एकदम आपण कामाचे माणसं वावरात जाणारे, तर घरी राहूशा नाही लागत. आणि घरी बसलं का मग का नाही असं वाटते थोडंसं फिराव. हा आता आली बाई फिराले. बबिते तुला एक गोष्ट सांगू काय व? माझ्या कानापर्यंत आली बाई, माहीत नाही बापा खरी आहे का खोटी आहे तर. कोणती गोष्ट वा? लाडकी बहिणीचे पैसे म्हणत आहे का तू? एकवीसशे एकवीसशे रुपये ते दोन अं, हप्त्याचे टाकतो म्हणे ते. आ, आले काय हो ते पैसे? आले असन तर बरं होईन बाई, मध्ये कामी पडन हो मग. आ आले काय हो अंता? त्या नवऱ्याने सांगितलं काय तुला? अहो नाही व, ते पैशाची गोष्ट नाही, ते येणस आता कधी येते ना कधी नाही. माझ्या नवऱ्याने नाही सांगितलं मले. अहो चंदाची गोष्ट म्हणून राहिली मी. चंदा हे अं, गंगी वेगळंच काही बोंबलून राहिली बिचारी चंदाविषयी. चंदीविषयी? चंदीविषयी कोणती गोष्ट हो बाप्पा? आ आणि कोण सांगे गंगी काय सांगिते? अहो वावरात दिसले म्हणे चंदीनं ग्रामसेवक तो टकले नाही का ग्रामसेवक, हा तर थो आणि चंदी एकमेकाले मार बिलगुन होते म्हणे बाप्पा. हा आणि त्याचं लपडंच आहे म्हणते, लपडं सापडलं म्हणते मले. हा त्याचं बाल अशी गंगी फिरून राहिली बापा साऱ्या गावभर. हा आज तर मला माहीत पडलं बापा. मग अन मला का नाही कौसुबाई सांगे, हं? संध्याकाळी आली माझ्या घरी आणि तुला माहीत आहे का हो म्हणे अंता. तर मी म्हटलं काय हो बाप्पा, तर असं असं झालं म्हणे. आ हो व खरी गोष्ट आहे काय हो आ बबिता? आता मला काय माहीत हो बापा, आणि ह्या बाईवर काय भरोसा? मला नाही वाटत बा चंदी अशी असन म्हणून, मला दिसत गिसत नाही व तेवाली तशी. हा आ उगच तिले बिचारीले आपण चिडवतो त्या ग्रामसेवकच्या नावानं. हा तर काही गोष्ट लावा का हिनं गंगीनं? हा सांगते काय माहीत का बापा, आता काय म्हणावं बाबा या बाईले. या बाईले लाजही नाही हो गंगीले, थोडीशी बी लाज नाही, कोणाही विषय काही बी अं, बदनाम्या करते होय.
माय माया जवळ आली होती व. हा गंगी मायाजवळ आलती. हा मी का नाही घरात का नाही हेच नेऊन राहिली होती काड्या. तर म्हणते अंजनीबाई तुम्हाला माहीत आहे का, मी आज म्हणते दुपारून पाहिलं म्हणते बाप्पा तिच्यासोबत गेलती तर. हा आणि सारा नगाराच पाहिला म्हणे त्याचावाला. अशी म्हणत होती बाई, लेकराची छप्पेत गिप्पेत घेत होती हो थेवाली. हा आता लेकराची छप्पेत कोणी खोटी घेन का बाई?
काय झालं? आ कायच्या गोष्टी होय हो तुमच्यावाल्या? काय लेकरूची शपथ घातली गंगीनं, काय झालं हो बाप्पा? आ कायचा नगारा बायला हो व? आ अंजनी बाई काय झालं हो?
निर्मला बाईले माहित असं ना, निर्मला बाईले तुला माहित असं ना निर्मला बाई?
काय माहित आहे ते तर सांग, कोणाची गोष्ट होय तर?
अहो बाई चंदीची गोष्ट म्हणते बाप्पा ह्या आल्या बाया. आ चंदीनं ग्रामसेवकची गोष्ट गंगी म्हणते म्हणते का पाहिलं मी ना त्याचे लफडं.
उठ वा, काही पण लावायचं. कोणत्या बाईवर विश्वास ठेवून राहिले हो गंगीवर? आ गंगी कोणती अशी हे आहे खरी बोलणारी बाई? भल्ली अज्जात बाई आहे बाई. आता नाही काही तिले दिसलं तर आता ते चंदीचं माय भैया नाही, त्या चंदीले माहित गीत पडलं ना चांगली झोडपते बाई यावेळेस ग- गंगीले. आता नाही सोडत बाई चंदी.
हो ना बाई, पाय व ह्या बाया काय म्हणते हो बिचारे. आ काही बी लावते बिचारे. आणि गंगी म्हणते म्हणते काही एकमेकाजवळ चांगले दिसले, हातात हात गयात गये. आ बापा आ काही बी लावते बापा ह्या बाया. काय हो तू बबिता, आमचं नाव काय म्हणतात घालून राहिली? आ आता ते गंगी सांगी म्हणून म्हटलं काही म्हणते म्हणते ह्या बाया. आम्ही नाही म्हणून राहिलो बापा, ते गंगी म्हणून राहिली. आता जशी ते म्हणते तशी आम्ही सांगितलं. आ मी म्हटलं तुला गेली माहित असन, मला माहित असन म्हणतो अजून. आ मी काय त्या चंदीची सेक्रेटरी नाही का? आ तिच्या मांग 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 फिरतो, कुठं जाते काय जाते काय नाही तर. आ मला काय माहित राहीन बापा? आ तू सांगितलं म्हणून मला माहित आहे.
अहो बबिता, आम्ही कायले म्हणून राहिलो बाप्पा? आ तूही बी बरीच आहे तर बरोबर तर आहे अंतीचं. आप तू म्हणतो बाया म्हणते बाया म्हणते, आम्ही नाही म्हणून राहिलो बाप्पा. ते गंगी म्हणून राहिली, माझ्याजवळ आलती ती सांगत. आणि पोराची छप्पेत गिप्पेत घातली तिनं. आणि मग तू सांग बरं, कोणी आपल्या पोराची छप्पेत खोटी घालन काय? तू घालशील का तुझ्या पोरीची खोटी छप्पत?
नाही, आपण काय करू आता, तुले सांगतो मी बबिता, चंदीच्या घरी जाऊ आणि चंदीला सांगून देऊ इथं साराच्या सारा. आ हे बदनामी करू राहिली ना आ गंगी, तर गंगीचं नाव चंदील सांगून देऊ. चंदीच पाहत बसन आता काय करायचं काय नाही करायचं. हे म्हणते डायरेक्ट दिसली म्हणून आ तर ती तिले सांगून द्यायचं, म्हणजे माहीतच पडते ना. बायाची काही गलती नाही ह्याच्यात, बायाची काय रे गलती आहे? आ बायाले ऐकू आलं म्हणून बोंबलू राहिल्या बाया. हिनंच फैलवलं ना सारे इकडं त्या गंगीनं. मग नाही तिलेच विचारा लागते, त्या चंदीलेच सांगा लागते आता साऱ्या गोष्टी. हा हे काय होय ना काय नाही आहे तर, आणि हे काहून अशी म्हणून राहिली तर माहीत तर पडत. बायाले म्हणून काय फायदा? आ बायाले म्हणून काही फायदा नाही.
मग मी तेच म्हणतो, आम्हाला म्हणून काय फायदा? आ माझ्याजवळ आता ते कौसुबाई सांगत आधी. आ आता बरं कौसुबाईचं जाऊ दे, आता हे अंजनीबाई म्हणते माझ्याजवळ सांगितलं म्हणते, आता कौसुबाई जवळही सांगितलं तिनं गंगीनं. आ मग आता काय म्हणावं, आम्हाला म्हणून काय फायदा? आ चंदील लागेच तुम्हाला वाटत असेल तर चाल मी बी येतो विचाराले. आ अशी काऊन म्हणे म्हणून.
नाही थांब बरं बाई, मी जातो. तिच्या पोरीला मागितलं मी ना. आ माई येईन होय ना बाई तेवाली, मला कसं पटणार आहे असं असं. आ थांब थांब मी जातो. चालतं काय हो बबिता तू?
नाही बाई, मला घरी जावं लागन, मला घरी जावं लागन.
का नाही ब पिंकीचा बाप बोमलते मग मी नंतर उद्या गिद्या जाईन लागेस. मला आता नाही जमन बाई, मी नाही का तू जा लागेस. बापा काय थकलो हो बापा, सारा अंग पाय दुखून राहिले. एवढे दिवस झाले बापा कामाला गेली नाही आणि आज गेली शेंगा साणाले तर पाय दुखून राहिले बापा माय. तिकडून आल्यावर स्वयंपाक पाणी हे ते सारं करा लागते हो बापा. आणि त्या पोरीची मालिश करून देणं, तेल लावून. कोणाचा होय हो बापा फोन वाजून राहिला. आय रोशने फोन वाजून राहिला ना वा, उचल ना वा. झोपली काय तर काय माहिती पोरगी. आ काहीचा फोन वाजून राहिला. ते पोरगी उठन लहानवाली चिरकी. आ फोनचा आवाज ऐकून लढन अजून कशी झोपली आहे तर. काय बापा बिलकुल पोरीची कदर नाही वय या रोशनीले. आ मस्त टर झोपते ते पोरगी, उठन नाही का? थोडसा फोन बंद करून द्यायचा नाही तर. तर पाय दुखून गेले बाई मायवाले सारं. हा पाय दुखून झाले, किती पाय दुखले आज गेली ते एवढ्या दिवसाच्या बाद वावरात. हा तिकडून आल्यावर एवढे काम धाम काय बापा. आणि पोरगी थोडीशी स्वतःचही लक्ष नाही देत हो, आणि त्या पोरीकडे लक्ष नाही देत नाही काही तर तेवढं तर कर म्हणा बिचारे. माय निर्मला बाई <laughs> एवढ्या रात्री आली का हो नातीच्या भेटीले हो? हो निर्मला बाई हो थोडस काम होतं. चरण आहे का घरी? चरण आहे ना, आहे बसलेले ते अंदर. काऊन आवाज देऊ का त्याले? आहे ना बसले. घरी आहे का हो चरण? हो राहू दे मग उद्या बोलीन. काऊन हो, कोणतं काम होतं हो निर्मला बाई? हा हाय तर आहे रोशनीचे बाबा. ये ना बस ना, बस ना आणि बोल ना, काय झालं, काय काही काम होतं का? होतं थोडंसं काम, विचारावं म्हणलं, पण आता चरण आहे घरी, ऐकू गिकू जाय त्याले, आपला आवाज राहते पहिलेच मोठा. हा तू मग अजून तुले राग गिग आला तर मग तू मार जोरा जोरात बोमलशील, त्याच्यापेक्षा राहू दे उद्याच विचारी. काय हो निर्मला बाई राग कायचा? विचार ना, पैशाचं म्हणून राहिली का तू? पैसे गिशे आता तुझीवाले हाय मायावर, पण आता पैसे नाही का कापूस निघाल्यावरच येईन हो. हाय थोडासा पहिला वेचा तर आता नाव ठेवून देतो म्हटलं बिचारे, आणि मग लागेच मग कर्जच खंडवणे आहे तू देतो ना बिचारे. आ देतो ना. नाही नाही वा पैशाचं नाही, पैसे राहू दे ना, मला माहीतच आहे तू देशील बा म्हणून. कापूस निघाल्यावर तुरी निघाल्यावर देणेच आहे, पैशाचं नाही म्हणलं, दुसरंच काम होतं. दुसरं कोणतं काम आहे सांग ना मग, सांग ना, बस ना, ये ना बस तसं. नाही राहू दे, उद्या नाही का निवांत बसीन मी, येईन दुपारून आणि मला बोलायचंच आहे त्यासोबत, तर उद्या निवांत बसीन मी. आता राहू दे, आता मी जातो घरी. हा तर बोलीन.